नमस्कार, सीताफळ उत्पादक शेतकऱ्यांचं मी स्वागत करतोय. मी सध्या रामकुंड येथील आतिश हेगडे यांच्या सीताफळाच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि 45 दिवसापूर्वी याच प्लॉटमधून ग्रोवेल ॲग्रोचं वेलमॅक्स याचा वापर केल्यानंतर 100+ सेटिंग आहे. हा व्हिडिओ आतिश हेगडे यांच्यासोबत मी केलेला होता आणि 45 दिवसानंतर पुन्हा या सीताफळाच्या बागेमध्ये त्या ठिकाणी मी आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही हे सीताफळाचा प्लॉट बघताय. प्रत्येक ठिकाणी जे आहे ते प्रत्येक झाडाला अतिशय चांगलं सेटिंग त्या ठिकाणी झालेलं तर आहेच, मात्र आत्ता जे आहे ते खूप चांगली साईज जी आहे ते साईज त्या ठिकाणी घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय की खोडाच्या फांदीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 16 हे एका फांदीला 16 फळं जे आहेत ते सीताफळाचं सेटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. तर हे संपूर्ण झाड जर आपण चारी बाजूनं पाहिलं तर या झाडाला जे आहे ते या झाडाला जवळपास 100 ते 125 सीताफळाचं सेटिंग जे आहे ते सेटिंग या ठिकाणी झालेलं आहे आणि अतिशय चांगलं सेटिंग जे आहे या सीताफळाच्या संपूर्ण प्लॉटमध्ये झालेलं आहे. हे एकच झाड नाही तर या सीताफळाच्या प्लॉटमधील कुठलंही झाड त्या ठिकाणी घेतलं तर तुम्हाला मी पुढचं झाडसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बघता येईल. हे दुसरं झाड आहे, इथंही तुम्ही बघू शकताय की खूप चांगलं सेटिंग जे आहे ते खूप चांगलं सेटिंग झालेलं आहे. याच्या पुढं जर आपण बघत गेलो तर या प्रत्येक झाडाचं सेटिंग जर बघितलं तर प्रत्येक झाडाला 100पेक्षा जास्त सेटिंग झालेलं आहे आणि आता साईज सुरू आहे घ्यायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे ही जी संपूर्ण सगळं सेटिंग आहे ती जी मेन फांदी आहे त्या मेन फांदीला आहे, त्या मेन फांदीला सेटिंग असणारा जो फायदा आहे तो फायदा होतो याच्यासाठी की त्याची साईज जी आहे ते साईज खूप चांगली त्या ठिकाणी वाढत असते. आणि ग्रोवेल ॲग्रोनं त्या ठिकाणी आपण वेलमॅक्स त्या ठिकाणी हे जे प्रोडक्ट आहे ते खास सीताफळाच्या सेटिंगसाठी बनवलं आहे. या बाजूला तुम्ही बघू शकताय ही साईज आत्ता 45 दिवसानंतर याच बागेमधून मी 45 दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता, त्यावेळेस अगदी सुपारीसारखी छोट्या ही फळं होती आणि आत्ता याची साईज, ह्याचं कारण आहे की सगळी जी फळं आहेत ते सगळं सेटिंग जे आहे ते खोडाच्या मेन फांदीला झालेलं आहे आणि त्याच्यामुळं साईज त्या ठिकाणी जास्त घेतं आणि साईज जास्त घेतल्यामुळं त्या ठिकाणी उत्पादन जे आहे ते उत्पादन अधिकचं त्या ठिकाणी मिळतं. तर सीताफळाच्या सेटिंगसाठी आणि विशेषतः NMK गोल्डनला त्या ठिकाणी सेटिंगची खूप मोठी समस्या आहे असं त्या ठिकाणी सीताफळ उत्पादक शेतकरी सांगतात. यावर्षी तर पावसाळा नव्हता, हवामानामध्ये आर्द्रतेचं प्रमाण त्या ठिकाणी प्रचंड होतं आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सीताफळाचं सेटिंग होत असताना ग्रोवेल ॲग्रोचं वेलमॅक्सचं जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वापरलं. रामकुंड असेल, तेलंगवाडी असेल किंवा फलटण तालुक्यामधील सासकलसारखा सीताफळाचा हब असणारा भाग असेल, या सगळ्या भागांच्यामध्ये मी त्या ठिकाणी फिरलेलो आहे आणि आत्ता पुन्हा 45 दिवसानंतर काय नेमकी परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी रामकुंडला आज आलेलो होतो आणि या बागेमधून संपूर्ण फिरून पाहिलं तर जे सेटिंग झालेलं होतं 100+ सेटिंग, ती फळं जी आहेत ती खोडावरती असल्यामुळे आता चांगली साईज घेत आहेत आणि निश्चितपणानं या सीताफळ उत्पादक शेतकऱ्याला गतवर्षीपेक्षा यावर्षीचं उत्पादन जे आहे ते वाढलेलं दिसणार आहे. तर जे शेतकरी मित्र आहेत, जे सीताफळाचं उत्पादन घेणारे शेतकरी मित्र आहेत, त्यांच्यासाठी मी आवर्जून सांगेन की ग्रोवेल ॲग्रोचं हे वेलमॅक्स नावाचं जे प्रोडक्ट आहे ते फ्लावरिंग स्टेजमध्ये ज्यावेळेस फुलकळी निघते आहे त्यावेळेस जर आपण घेतलं तर निश्चितपणानं सेटिंगसाठी जे आहे तिची एक चांगली मदत ती सीताफळ उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी करत आहे. आणि विशेषतः NMK गोल्डनसाठी ग्रोवेल ॲग्रोचं वेलमॅक्स सीताफळ सेटिंगसाठी जे आहे ते वरदान ठरत आहे. कारण अनेक सीताफळ उत्पादकांचे अनुभव मी आपल्या सीताफळ बागेमधून त्यांच्या बांधावरून ग्रोवेल ॲग्रोच्या अधिकृत चॅनलवरून त्या ठिकाणी प्रसारित केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. या बागेमध्ये केलेला जो अतिश हेगडे यांचा व्हिडिओ आहे तो सुद्धा पाठीमागं आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि त्यावेळेस मी सांगितलेलं होतं की 100+ सेटिंग प्रत्येक झाडाला आहे आणि आत्ता आपण बघितले तर संपूर्ण बागेमध्ये फिरून बघितलं तर 100पेक्षा जास्त सेटिंग आणि ते खोडाला आहे, साईज घ्यायला सुरू आहे. त्यामुळे मी इतकंच सांगेन की आपण स्वतः सीताफळ उत्पादक शेतकरी असाल तर ग्रोवेल ॲग्रोचं वेलमॅक्स सीताफळ सेटिंगसाठी वापरून पहा, मग खात्री करा आणि इतरांना सांगा की सीताफळ सेटिंग स्पेशल म्हणून ग्रोवेल ॲग्रोचं वेलमॅक्स जे आहे ते खूप चांगलं काम करत आहे. अनेक जाहिराती बाजारामध्ये आहेत, खरं खोटं, डुप्लिकेट काय, खरं काय खोटं काय या भानगडीत न पडता जे वापरलेले शेतकरी आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. हे व्हिडिओ तुम्ही पाहतायत, प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावरून आम्ही हे व्हिडिओ करतोय, प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतोय की आलेला रिझल्ट काय आहे आणि 45 दिवसानंतर हा रिझल्ट आपण पाहिलेला आहे. यानंतर सीताफळाचं सेटिंग झाल्यानंतर साईज वाढवण्यासाठी ग्रोवेल ॲग्रोचंच GSC नावाचं प्रोडक्ट आहे, तेही या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी वापरलं जाणार आहे आणि त्यानंतरचा जो रिझल्ट आहे तो हार्वेस्टिंगपर्यंत मी आपल्याला यावर्षी दाखवणार आहे. तर आत्ता इतकंच सांगेल, सीताफळ सेटिंगसाठी ग्रोवेल ॲग्रोचं वेलमॅक्स एकदा वापरा, खात्री करा आणि मग इतरांना सांगा.